अखेर mahayuti सरकारचं खाते वाटप जाहीर झालं आहे. मुख्यमंत्री फडणवीसाकडे गृह खातं, फडणवीसाकडे गृह खातं, ऊर्जा खातं, सामान्य प्रशासन व कायदे विभाग हे फडणवीसाकडे देण्यात आलेलं आहे. तर उपमुख्यमंत्री शिंदेकडे नगर विकास, गृहनिर्माण खातं, तर उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे पुन्हा अर्थ खातं आणि नियोजन खातं त्यांच्याकडे आलेलं आहे. एकंदरीत फडणवीसाकडे 5 खाती, शिंदेकडे 3 खाती, तर दादांकडे 2 खाती देण्यात आली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे एकंदरीत 5 खाती देण्यात आलेली आहे. त्यामध्ये गृह खातं, ऊर्जा खातं, कायदा, माहिती तंत्रज्ञान आणि सामान्य प्रशासन खाती त्यांच्याकडे देण्यात आली आहे. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे 3 खाती प्रामुख्याने देण्यात आली आहे. त्यामध्ये नगरविकास, गृहनिर्माण व सार्वजनिक बांधकाम विभाग देण्यात आले आहे. दुसरे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे 2 खाती प्रामुख्याने देण्यात आली आहे. त्यामध्ये अर्थ व नियोजन आणि उत्पादन शुल्क खाती त्यांच्याकडे देण्यात आली आहे. तर इतर मंत्र्यांमध्ये कॅबिनेट रँकमध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांना महसूल विभाग देण्यात आलेला आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे जलसंधारण खाता देण्यात आलेला आहे. तर हसन मुश्रीफ यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण खातं देण्यात आलं आहे. चंद्रकांत पाटील यांच्याकडे उच्च व तंत्रशिक्षण, गिरीश महाजन यांच्याकडे जलसंधारण, तर गुलाबराव पाटील यांच्याकडे पाणी पुरवठा विभाग देण्यात आलेला आहे. गणेश नाईक यांच्याकडे वन खातं, दादा भुसे यांच्याकडे शालेय शिक्षण, संजय राठोड यांच्याकडे माती परीक्षण खातं देण्यात आलेलं आहे. धनंजय मुंडे यांना अन्न व नागरी पुरवठा, मंगलप्रभात लोढा यांना कौशल्य विकास रोजगार, उदय सामंत यांना पुन्हा उद्योग आणि मराठी भाषा खातं देण्यात आलं आहे. जयकुमार रावल यांना पणन व राजशिष्टाचार, तर पंकजा मुंडे यांना पर्यावरण व पशुसंवर्धन खातं देण्यात आलं आहे. अतुल सावे यांना ओबीसी विकास हे खातं देण्यात आलं आहे. तर अशोक उईके यांना आदिवासी विकास, शंभूराज देसाई यांना पर्यटन व खाण, आशिष शेलार यांना माहिती व तंत्रज्ञान खातं देण्यात आलं आहे. हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर खाते वाटप जाहीर करण्यात आले आहे. त्यामध्ये दत्तात्रय भरणे यांना क्रीडा व अल्पसंख्याक, आदिती तटकरे यांना पुन्हा महिला व बाल विकास, तर शिवेंद्रराजे भोसले यांना सार्वजनिक बांधकाम विभाग देण्यात आले आहे. माणिकराव कोकाटे यांना कृषी, जयकुमार गोरे यांना ग्रामविकास पंचायत राज, नरहरी झिरवाळ यांना अन्न व औषधी प्रशासन विभाग खाती देण्यात आलेली आहेत. संजय सावकारे यांना वस्त्रोद्योग, संजय सिरसाट यांना सामाजिक न्याय व प्रताप सरनाईक यांना परिवहन खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे. तर भरत सेठ गोगावले यांना रोजगार हमी योजना, मकरंद पाटील यांना मदत व पुनर्वसन, नितेश राणे यांना मत्स्य व बंदरे खाते देण्यात आली आहे. आकाश फुंडकर यांना कामगार, बाबासाहेब पाटील यांना सहकार, प्रकाश आबिटकर यांना आरोग्य मंत्री पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. राज्यमंत्री पदाची वर्णी लागलेल्या माधुरी मिसाळ यांना सामाजिक न्याय व अल्पसंख्याक, आशिष जयस्वाल यांना अर्थ व नियोजन, मेघना बोर्डीकर यांना आरोग्य, इंद्र नील नाईक यांना उच्च व तंत्रशिक्षण, योगेश कदम यांना गृह खातं, तर पंकज भोयर यांना गृहनिर्माण खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे.
21 डिसेंबरला उशिरा रात्री खाते वाटप जाहीर करण्यात आलं आहे. अधिवेशन काल संपलेलं आहे आणि खाते वाटप जाहीर करण्यात आले आहे.